डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल या सामाजिक संस्थेच्या वतीने मेळघाटातील अतिदुर्गम भागामध्ये वसलेल्या खोंगडा गावामध्ये पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. मेळघाटामध्ये सातत्याने चालत आलेली ज्वलंत समस्या म्हणजे अंधश्रद्धा. अलीकडच्या काळात आपण अंधश्रद्धा नाहीशी झालेली आहे असे म्हणून घेतो, परंतु आजही मेळघाट सारख्या अतिदुर्गम भागामध्ये जादूटोणा, भगत भूमिका, डम्मा, अंगात येणे इत्यादी भरपूर प्रकार बघावयास मिळतात. या प्रकारामुळे दरवर्षी कित्येक लोकांना आपले प्राण सुद्धा गमवावे लागतात. यासाठीच एक छोटासा प्रयत्न म्हणून माता मृत्यू, बाल मृत्यू तसेच इतर अघोरी रूढी परंपरा समाजात नाहीशी करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून संस्थेच्या वतीने पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. यासोबतच मेळघाटातील ज्वलंत सामाजिक समस्या, शिक्षण, आरोग्य, अंधश्रद्धा इत्यादी बाबींवर विशेष जनजागृती मोहीम सुद्धा सदरील सामाजिक संस्था राबवित आहे. दरम्यान लहान बालके, गरोदर माता, स्तनदा माता, किशोर मुली, युवक गट, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच आरोग्य कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांची विशेष उपस्थिती होती. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.